आंबट तिखट बांगड्याचा तिकला तिरफळा घालून त्याच्याबरोबर शेरभर भात जेवचो किंवा तांदळाची भाकरी खावची, एकदम अप्रतिम लागता. असा करून बघा, आवडतला तुमका. सकाळी गेले मार्केटात, बांगडे घेऊन इले आणि सौंदाळे सौंदाळे तळूचे असत आणि बांगड्याचा केले आंबट तिखट तिकला. दोन तीन बांगडे ना तळूक असे उभे कापून घेतले. तांकां नीट करून देवक वेळ नाही हो आणि थांबाक आमकां वेळ नाही, त्याच्यासाठी वाटप तयार केलं. खोबऱ्याच्यो कातळ्यो घातल्या एका मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यात अर्धो कांदो, हळद, मीठ, लाल तिखट, चिंच आणि धणे आणि बारीक गिलगिलीत वाटून घेतलं. एक मातीचा कडला ठेवलं आहे गॅसवर, त्याच्यात घातलं आहे तेल, बारीक चिरून कांदो, कांदो परतून झाल्यावर आल्या लसणाची पेस्ट घातलं. बांगड्याक जरा घातलास ना स्वादिष्ट लागतं. वरसून घातलं वाटप, वाटप उकळल्यावर सात आठ तिरफळा झेजरून घातलं, वरसून सोडले बांगडे, व्यवस्थित उकळील्यावर जरा मीठ घातलं कमी वाटला म्हणून आणि कोथिंबीर. असा तिकला करा, भाकरेबरोबर खावा नाही तर भाताबरोबर, अप्रतिम लागता, आवडतला तुमका. करून तर बघा आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.